देशभराच्या विविध भागात हे व्रत विविध नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रात वरद लक्ष्मी व्रत नावाने लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या शुक्रवारी म्हणजेच आठ ऑगस्टला वरद लक्ष्मी व्रत असून वरद लक्ष्मीची व्रतकथा आपण आपल्या चॅनलमध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावणी शुक्रवारी जीवतीची पूजा आणि जरा जीवतिंका पूजन ह्यासह वरद लक्ष्मीचे व्रत केले जाते. शुक्रवारी आठ ऑगस्टला हे व्रत आचरायचे आहे. पूर्वी ज्यांनी हे व्रत केलं असेल त्या व्यक्तींना यांचा अनुभव नक्कीच आलेला असेल. दक्षिण भारतीय तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील गृहिणी वरद लक्ष्मीची पूजा मोठ्या भक्तिभावाने करतात. देशभराच्या विविध भागात हे व्रत विविध नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रात वरद लक्ष्मी व्रत नावाने लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या शुक्रवारी म्हणजेच वर येत्या शुक्रवारी आठ ऑगस्टला हे व्रत आपल्याला करायचं आहे. वरद लक्ष्मी आणि वैभव लक्ष्मी हे दोन्ही व्रत वेगवेगळे आहेत. वरद लक्ष्मीच्या व्रताला आपण कलश हा तांदळाने भरत असतो आणि वैभव लक्ष्मीला हे व्रत करताना आपण कलश हे पाण्याने भरत असतो. हे धनधान्य आपल्या घरामध्ये नेहमी राहावं, सुखशांती राहावी म्हणून वरद लक्ष्मीचं एक दिवसीय हे व्रत केलं जातं. तुम्ही हे व्रत तीन, पाच, सात वर्ष करू शकतात. तर चला आपण याची कथा ऐकून घेऊया. एकदा कैलासावर शिवपार्वती सारीपाट खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला ह्याबद्दल त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारला असता त्याने भगवान शिवशंकराच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागवलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कोष्ठरोगी होशील असा शाप दिला. परंतु शिवाने त्याचा निर्णय योग्य होता हे पार्वतीच्या लक्षात आणून दिले. तसेच त्याला उशाप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती देवीने एका सरोवरच्या काठावर काही देवस्त्रिया वरदलक्ष्मी व्रत करीत असतील त्यांना विचारून चक्र चक्रनेमीने ते व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले. त्याचप्रमाणे चक्रनेमीने एका सरोवरच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या देवस्त्रियांना ह्या व्रताबद्दल माहिती विचारून हे व्रत केले. परिणामी तो रोगमुक्त झाला. अशी वरदलक्ष्मीची व्रत कथा पुराणात आढळून येते. घरच्या तुम्ही तू उत्तर दिशेला किंवा ईशान्य दिशेला एक चौरंग मंडप घालून किंवा चौरंग ठेवून चौरंगावर कलश स्थापना करायची आहे. ती कलश कलश स्थापना केल्यानंतर तुम्हाला कलशावर वरद लक्ष्मीचे आवाहन करायचे आहे. देवीची श्रीसुक्त पूजा करावी. देवीला एकवीस नैवेद्य आपल्याला दाखवून पूजा आलेल्या सर्व स्त्रियांना ब्राह्मणांना वाण द्यायचे आहेत. देवीची कथा ऐकायची आहे. अशा ह्या व्रताची विधी आहे. वरद लक्ष्मी व्रत केल्या केल्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहते. म्हणून तुम्ही हे वरद लक्ष्मी आवर्जून तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला आपण जेव्हा वैभव लक्ष्मीचं व्रत करत असतो तशाच प्रकारे आपल्याला वरद लक्ष्मीचंही व्रत करायचं आहे. तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे, त्या चौरंगावरती लाल रुमाल टाकायचा आहे, वस्त्र अंथरायचे. त्या वस्त्रावरती तुम्हाला तुमच्याजवळ माता लक्ष्मीचा फोटो असेल तर आपल्याला माता लक्ष्मीच्या त्या कलशाच्या पहिले मा मागे माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला खाली आपण जे लाल वस्त्र ठेवलेले आहे त्याच्यावरती गहू ठेवायचे. त्या गहूवरती तुम्ही तांब्याचा कलश स्थापन करायचा आहे. जेव्हा आपण तांब्याचा कलश स्थापन करू त्या तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला फुल असा तो कलश पूर्ण भरून जाईल असा तांदळाचा फुल कलश भरायचा आहे. त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे आणि त्या त्याला आव्हान करायचं आहे की मी माझ्या घरामध्ये धान्यधान्याची कधीही कमतरता पडून देऊ नको म्हणून. आणि त्या जेव्हा आपण नैवेद्य ठेवू तर त्यावेळेस त्याला एकवीस नैवेद्य ठेवायचे. तुम्ही मनुके ठेवू शकतात, गोड, केळी, फ्रूट्स अशा प्रकारे तुम्ही एकवीस नैवेद्य ठेवून आणि त्यांची पूजा करायची आहे. त्या कलशाला हळदी कुंकू वाहून तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. नंतर तुम्ही देवीला आव्हान करायचं आहे की आम्ही माझ्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नको देऊ. अशा प्रकारे साधं आणि सोपं वरद लक्ष्मीचं हे व्रत आहे. तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट्स करा, मी नक्की सांगेल. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही वरद लक्ष्मीचे व्रत आवर्जून करा. साधी आणि सोपी पूजा आहे. तुमच्याकडे समजा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्ही श्रीसुक्त म्हणून ही पण सेवा करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.